सकाळी सकाळी उठलो न चाललो कॉलेजला, पेपर आहे आज. यो आलो आता स्टेशनला, लागलो चढायला पायऱ्या डायरेक्ट. यो आलो वरती आता ब्रिजवर. यो प्लॅटफॉर्मवर आलो न यो इथं भेटला पन्या. बसलो आता ट्रेनमध्ये. निघली बाई एकदाची ट्रेन इथून आसनगावच्या. आता चाललो डायरेक्ट ठाण्याला. आली ट्रेन ठाण्याला बाबा. आता उतरतो, आता उतरलो. गर्दी बघ कशी बेकार ना. मी बघ कसा घुसलो डायरेक्ट. आलो आता यो वरती इकडं बस स्टॉपला आलो. इथं बाहेरकालची गर्दीच असते कधी ना कधी, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तीन टाईम. यो बघा, लागलो आता लाईनीन. आता इकडे बघ कशी सरतात, बघ कशी बेकार नुसती दनादन दनादन. याला घेतला व्हिडिओमध्ये. यो बाई नुसता हसतो, नुसता लाजतो. यो काका बघ, यो बघ कसा. निघली बस, चाललो आता. कुठं ड्रायव्हर जोरात होता तर लागली ट्रॅफिक बघा. उतरलो बसमधून न चाललो तो कॉलेजकडं. घेतला एक पेन ना टिकटॅक. पेनवाला बोलतो, तुला पेपरच सोपा जाईल असा पेन आहे. यो बघ आला बसवाला अंगाव. यो पोचलो आता कॉलेजमध्ये. सरस्वती माता पेपर सोपा जाऊ दे. यो सय्यद बंडा बघ कसा अभ्यास करतो. यो समाजसेवक बघा, इल्लिगल समाजसेवा करतो. झाला बाबा सगळ्यांचा पेपर सुटला. गर्दी बघा कशी, नुसते इकडून तिकडून इकडून तिकडून करतात बरं. यो निल्या बघ, पेपर कटिंग केला तरी हसतो, लाजच नाही. यो भाई बोलतो मला ब्लॉगमध्ये घे घे. घेतला. बोलतो बघ कशा चिट्ट्या केल्यात, अख्खा आलता बोलतो पेपरमध्ये. हे बघ आल्यात पोरा खेळायला फुटबॉल. यो गेला. यो बोलतो मला पण फुटबॉल खेळायचे. भेटली बस ना बसलो एकदाचा बसमध्ये. हे रिक्षावाला नुसतं सुसाट ना, नुसतं इकडून तिकडून. या बघ कसा लाल लाल पाणी उठताय. उतरलो ठाणा स्टेशनला, चाललो आता चालत. काकाने फुगा बघ कसा आणलाय मोठा. चाललो आता प्लॅटफॉर्म, आसनगाव ट्रेन आहे. गर्दी बघा काही गर्दी. आलो आसनगावला. यो लिफ्टमध्ये आता लिफ्ट चालली खाली. उतरलो लिफ्टमधून, यो चाललो. गाईज, चला आता चाललो घरी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय गाईज.